नमस्कार, मी संदीप देसाई. बाप्पा मोरयारेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्यामध्ये नवचैतन्य निर्माण करणारा बाप्पांचा मोरया असा केला जाणारा जयघोष केवळ एक वाक्य नाही, तर या जयघोषाची एक कहाणी आहे. पिंपरी चिंचवड आज उद्योगनगरी म्हणून ओळखलं जाणारं हे शहर आहे. तीर्थक्षेत्र देहू आणि आळंदीच्या मध्यस्थानी वसलेलं आहे. कधी काळी धार्मिक केंद्र म्हणूनही प्रसिद्ध होतं. त्यामुळे या शहरातून वाहणाऱ्या पवना नदीच्या तीरावर सुमारे 13व्या शतकामध्ये एक महान साधू होऊन गेले, ज्यांचं नाव होतं मोरया गोसावी. सुरुवातीला या मंगलमूर्ती वाड्यातील कोठारेश्वर गणेशाची आराधना करणाऱ्या मोरया गोसावी यांनी आपलं धार्मिक कार्य प्रारंभ केलं आणि पुढे मोरया गोसावींच्या अपार श्रद्धेची दखल घेत त्यांना श्री गणेशानं एक वरदान दिलं आणि त्याच वरदानामुळे आपल्याला मिळाला तो गणपती बाप्पा मोरया हा जयघोष.
मोरया गोसावी सगळ्या भक्तांना घेऊन चिंचवडवरून वारी करायचे. ही नंतर परंपरा त्यांच्या मुलांनी अजून मोठ्या प्रमाणात वाढवली. आत्तासुद्धा चिंचवड देवस्थान ट्रस्ट दर भाद्रपद महिन्यात, म्हणजे आत्ता गणपतीच्या काळात आणि गणेश जयंतीच्या काळात म्हणजे माघ महिन्यात ही वारीची परंपरा भक्तांसह मोरगावला जाऊन येतात. मोरया गोसावी चिंचवडवरून तेव्हा पायी मोरगावला जायचे. त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन मयुरेश्वरांनी, मोरगावचे आद्य दैवत, अष्टविनायकामधील आद्य दैवत मोरगावचे श्री मयुरेश्वर यांनी त्यांना आशीर्वाद दिला की तुझ्या भक्तीला मी प्रसन्न झालेलो आहे, माझ्या नावानंतर तुझं नाव घेतलं जाईल, मंगलमूर्ती मोरयास गणपती बाप्पा मोरया असा जो जयघोष चालतो त्यामागे मयुरेश्वरांनी श्री मोरया गोसावींना दिलेल्या आशीर्वादाचा प्रारंभ तेव्हापासून झाला.
लखलखीत गाभारा आणि नजरेला भरणारी बाप्पांची मूर्ती आता आपण पाहणार आहोत पुण्यातल्या कसबा पेठेतल्या गुंडाचा गणपतीची. उजव्या सोंडेचा असणारा हा गणेश सिद्धिविनायक आहे आणि याच्या उपासनेचं फळ मिळतंच अशी भक्तांमध्ये प्रचंड श्रद्धा आहे. या गणेशाची प्रतिष्ठापना कुणी केली त्याबद्दल इतिहास अभ्यासक मंदार लवाटे यांच्याकडून पण आपण जाणून घेऊयात. मात्र त्या अगोदर बघूयात हे सुंदर आणि साजरं स्वरूप.
विघ्नहर्ता बाप्पा जसा सर्वसामान्य भक्तांचा देव आहे तसाच तो गुंडांचाही देव आहे. ऐकून आश्चर्य वाटलं असेल, मात्र पुण्यामध्ये गुंडांचा गणपती नावाचा एक गणपती आहे, पण तो कोणत्या गुंडांचा आहे हे जर आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत आहेत मंदार सर. सर, हे नाव विशिष्ट आहे, पण याची काय नेमकी आख्यायिका आहे आणि कधी प्रतिष्ठापना झाली? एक मोठी मूर्ती आहे इथे, आपण बघितलं तर लक्षात येईल.
गुंडाचा गणपती सुद्धा खूप जुना आहे आणि काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की तो थेट शिलाहार काळातला आहे, म्हणजे आजपासनं काहीशे वर्ष तो मागे जाणारा आहे. त्याची जी मूळ मूर्ती होती त्यावर 2.5 फूट बाय 3 फूट असं शेंदूर साठलं होतं आणि 1976 साली ते शेंदुराचा कवच निघालं तेव्हा आतली मूर्ती भंगली असं कळलं आणि ते शेंद्राला जो गणपतीचा आकार आला होता त्यावर हुकूम गणपती देशपांडे नावाच्या कलाकारांनी वारज्यातनं दगड आणला आणि तो दगड 1 ते 2 टन वजनाचा दगड आहे आणि त्यानुसार केलेली मूर्ती आत्ता आपल्याला बघायला मिळते. आणि ते जे कवच होतं ते तुम्हाला राजा केळकर म्युझियममध्ये बघायला मिळतं, ते अजूनही सांभाळून ठेवलेलं आहे. आता गुंडाचा गणपती हे नाव का पडलं तर 210 वर्षापूर्वीची पुण्यातल्या देवळांची एक यादी आहे आणि त्यात असं लिहिलं की नागोजी गुंड यांच्या घराजवळचा गणपती. तर तिथे गुंड आडनावाची लोकं राहत असत आणि त्यामुळे गुंडाचा गणपती, गुंडाच्या आळीतला गणपती आणि त्यावरनं गुंडाचा गणपती असं हे नाव पडलेलं आहे. हा उजव्या सोंडेचा गणपती आहे आणि नवीन जी मूर्ती आहे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की गणपतीचं शिर मानवी धडावर बसल्यावर तंतोतंत कसं दिसेल तसा तो गणपती आहे आणि तो बघितल्यावरच जे गणपतीचे भक्त आहेत त्यांना खूप आनंद होतो आणि त्याचं ते रूप दिवसभर डोळ्यासमोरनं जात नाही आणि हा अत्यंत जागृत आहे.
अत्यंत विलोभनीय दर्शन, विलोभनीय मूर्ती आहे आणि ह्या मूर्तीचं, ह्या गणेशाचं दर्शन तुम्ही घ्यायला हरकत नाही. यासाठी तुम्हाला या मंदिरामध्ये यावं लागेल. भानुदास हिवराळसह गोविंद वाकडे, News18 Lokmat, Pune.
आजपर्यंत तुम्ही गणेशाची अनेक रूपं बघितली असतील, मात्र आता आपण बघणार आहोत त्रिशुंड गणेश. तब्बल 250 वर्षांपूर्वी पुण्यात उभारलेल्या एका शिल्प मंदिरामध्ये 3 सोंडा असलेली गणेशाची मूर्ती इतर कुठेही बघायला मिळत नाही. पुण्यातील सोमवार पेठेत असलेलं आहे त्रिशुंड गणेशाचं मंदिर. मंदिरावरील कोरीव काम आणि शिल्पचित्र बघताना आपण एखाद्या लेण्यांमध्ये असल्याचा भास होतोय, मात्र या शिल्पचित्रांबरोबरच आपल्याला आकर्षित करते ती या गाभाऱ्याच्या आतमध्ये असलेली 3 सोंडा असलेली गणेशाची मूर्ती.
खरं तर गणपतीची उपासना ही त्याच्या डाव्या किंवा उजव्या सोंडेवरनं केली जाते अशी श्रद्धा आहे. मात्र पुण्यातला त्रिशुंड गणपती, या गणपतीला 3 सोंडा आहेत, त्यामुळे हा या गणपतीचं रूपही खूप वेगळं आहे आणि या गणपतीच्या प्रतिष्ठापनेची जी कहाणी आहे तीही मोठी रोचक आहे, इतिहास आहे. हे जे मंदिर आहे ते अत्यंत पुरातन आहे आणि यावरचे जे शिल्पकाम आहे तेही वैशिष्ट्यपूर्ण आहेत. आपण या सगळ्या संदर्भात जाणून घेऊया. मंदार सर आपल्या सोबत आहेत. सर, त्रिशुंड्या गणपती खरं तर पुण्यातला अतिप्राचीन म्हणता येईल का? आणि तीन सोंडाचा हा गणेश, काय नेमकं वैशिष्ट्य आहे गणपती?
त्रिशुंड तीन सोंडा असलेला गणपती Pune सोडून कुठं असल्याचं मी तरी कधी वाचलं नाही आणि ऐकिवात नाही. पुण्यातलं हे जे मंदिर आहे तो त्रिशुंड मयुरेश्वर आहे. म्हणतो मोरावर बसलाय, मोरावर चौरंग आहे आणि चौरंगावर गणपती आहे. गणपतीच्या डाव्या मांडीवर देवी आहे आणि तीन सोंडा आहेत, एक मध्ये आहे, एक डाव्या बाजूला, एक उजव्या बाजूला. आणि डाव्या बाजूची जी सोंड आहे ती मांडीवरच्या देवीला हनवटीला स्पर्श करते अशी आहे. असा गणपती दुसरीकडे असल्याचं ऐकिवात नाही. मंदिराच्या गाभाऱ्यावर शिलालेख आहे, फारसी, देवनागरी म्हणजे मराठी आणि संस्कृत. त्यानुसार 1752 साली हे मंदिर बांधलेलं आहे. तिथे अशी रचना आहे की गणपतीला आंघोळ घातली तर खाली समाधी आहे दलपत गोसावींची, त्या समाधीला ते आंघोळीचं सगळं पाणी पडेल अशी व्यवस्था केलेली आहे. मंदिरावर भरपूर अलंकरण म्हणजे निरनिराळ्या मूर्ती आहेत, ज्याला व्याल असं म्हणलं जातं. म्हणजे आजकालच्या भाषेमध्ये माणूस आणि पक्षी, माणूस आणि प्राणी यांचं कॉम्बिनेशन असलेल्या मूर्ती मंदिरांवर बघायला मिळतात, तशा त्या मूर्ती आहेत. आणि एवढं कोरीव काम किंवा एवढं अलंकरण असलेलं मंदिर पुण्यामध्ये दुसरं नाही. गाभाऱ्यावर जे शिलालेख आहेत त्यानुसार 1752 साली हे मंदिर बांधलेलं आहे. म्हणजे कमीत कमी 270 वर्ष आता त्याला होऊन गेलेली आहेत. त्या शिलालेखामध्ये मात्र हे रामेश्वराचं मंदिर आहे असं म्हणलं आहे, त्यानुसार काही बदल झाले असावेत. पण मोरावर बसलेला, मोरावर चौरंग आणि त्यावर बसलेला असून सुद्धा मूर्ती ही अतिशय रेखीव आहे, अतिशय सुबक कोरीव काम असलेली मूर्ती आहे.
अर्थातच त्रिशुंड्या गणपती जो आहे तो अनेकांसाठी अनोळखी आहे, मात्र हा भक्ताला पावणारा गणेश त्रिशुंड गणेश, या गणेशाचं दर्शन तुम्ही नक्की घ्या. अर्थात ही जी सगळी जुनी मंदिरे आहेत पुण्यातली ती त्या त्या काळातली म्हणजे सांस्कृतिक चळवळ असेल किंवा स्वातंत्र्य चळवळीची मुख्य ठिकाणं सुद्धा होती, त्यामुळं हे सगळे ऐतिहासिक वारसे आहेत आणि ते Pune आणि पुण्यातली जी मंडळी आहे ती जपतायत आणि या सगळ्या गणपतींचं दर्शन तुम्ही नक्की घ्यायला हवं. व्हिडिओ भानुदास युवराज, गोविंद वाकडे, News18 Lokmat, Pune.
आपला लाडका बाप्पा हा दक्षिण भारतातल्या सुद्धा लाखो भक्तांचा आराध्य दैवत आहे. प्राचीन काळापासून दक्षिण भारतीयांकडून बाप्पाची केली जाणारी आराधना आणि उपासना ही प्रत्येक गणेश भक्तासाठी आदर्श मानली जाते. पुण्यातील या मद्रासी गणेश मंदिरामध्ये त्याचीच प्रचिती येते. दाक्षिणात्य भाषेमध्ये केल्या जाणाऱ्या मंत्रोच्चारामध्ये गणेशाचं केलं जाणारं पूजन आणि एकूणच भारावलेल्या वातावरणामध्ये असलेलं पुण्यातील रास्ता पेठेतील हे गणेश मंदिर फारसं कुणाला माहीत नाही.
पुण्यामधल्या प्रत्येक खाऊ गल्लीमध्ये आता दक्षिण भारतातले पदार्थ आपल्याला त्याची चव चाखायला मिळते. एवढे मोठ्या प्रमाणात हॉटेल्स इकडे तयार झालेली आहेत. मात्र पुण्यात दक्षिण भारताचं आद्य दैवत श्री गणेश यांचं सुद्धा एक मंदिर आहे, ज्याला मद्रासी गणपतीचं मंदिर म्हणून ओळखलं जाते. खरं तर मद्रासी गणपती पुण्यामध्ये केव्हा हे मंदिर स्थापल्या गेलं आणि काय नेमकी या मागची कहाणी आहे? मंदिराचंही काहीतरी वैशिष्ट्य आहे त्या एक बांधणीचं.
खरं तर हे रास्तापेठेतलं सरदार रास्त्यांचं मंदिर आहे. गणपती खूप जुना आहे, किमान 200-250 वर्ष जुना आहे. इतर सर्व ठिकाणी गणपती हे वरती बैठकीवर असतात, हा मात्र जमिनीच्या थोडा खाली बसलेला आहे. रास्तापेठेतल्या या मंदिराशी काली दक्षिण भारतातली काही मंडळी भजन करण्यासाठी आली. ते नंतर तिथे भजनासाठी नित्य येत असत. हळूहळू ते तिथे पूजा करायला लागले आणि मग रास्त्यांनी त्या गणपतीची व्यवस्था किंवा तिथे पूजा करण्याची त्यांना हक्क दिले. त्यानंतर दक्षिणेतले खूप लोक तिथे यायला लागली आणि त्यामुळे त्याला मद्रासी गणपती असं नाव पडलेलं आहे. गेल्या 20-30 वर्षात तिथे देवळाबाहेर मद्रासी पद्धतीचं गोपूर पण बांधलेलं आहे, दाक्षिणात्य पद्धतीचं, जे आपल्याला पुण्यात फारसं बघायला मिळत नाही.
तुम्ही म्हणाला होता की कार्तिक स्वामी जे गणपतीचे लहान भाऊ ते अविवाहित असल्याचं सांगितलं जात होतं, मात्र तिकडे दोन मूर्त्या दिसतात, ते नेमकं काय आहे?
इथं कार्तिक स्वामी त्याच्या दोन्ही बायकांसकट आहे, ज्या देवसेना आणि वल्ली असं त्यांना म्हणलं जातं. महाराष्ट्रात आपण आपल्या इथे बायका त्याचं दर्शन घेत नाहीत, पण मद्रासी गणपतीच्या इथे मात्र कोणी तिथे जाऊन दर्शन घेऊ शकतं.
अर्थातच रास्तापेठेतल्या या मंदिरामध्ये तुम्हाला अवश्य भेट द्यायला हवी आणि तिथे दर्शन घ्यायला हवं, कारण की गणपती बाप्पांचा पूर्ण परिवार तिथे आपल्याला प्रतिष्ठापित केलेला बघायला मिळतो. त्याशिवाय या मंदिरामध्ये दररोज जे मंत्रोच्चार केले जातात ते दाक्षिणात्य सुरावटीमध्ये म्हणजे अगदी सुरामध्ये ते मंत्रोच्चार असतात आणि कानाला ऐकण्यासाठी आणि डोळ्याला गणपती बाप्पाचं दर्शन हे अत्यंत विलोभनीय असते. त्या अर्थाने तुम्ही एकदा या मंदिरामध्ये हा जो अनोळखी गणेश आहे, गणपती आहे पुण्यातला, या मद्रासी गणपतीला तुम्ही जरूर या मंदिराला भेट देऊन या गणपतीचं दर्शन घेणं गरजेचं आहे. पुढे भानुदास शिवराजचा गोविंद वाकडे, News18 Lokmat.
यानंतर जाऊयात वाशिमला. वाशिमच्या कारंजा शहरातील गोपाळ खाडे आणि नरेंद्र खाडे या दोन भावांनी एक छंद जोपासलाय. या दोन भावांनी देश विदेशातील दुर्मिळ अशा तब्बल 20,000हून अधिक गणेश चित्र आणि मूर्तींचा अनोखा संग्रह तयार केलाय. गणेशोत्सवानिमित्त या चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं असून याद्वारे गणेश भक्तांना ही दुर्मिळ गणेश चित्र आणि
आतापर्यंत गणपतीची नानाविध चित्रे आम्ही संग्रहित केलेली आहेत. ही चित्रे आम्ही मासिक वर्तमानपत्र, लग्नपत्रिका आणि ग्रीटिंग कार्ड्स या विविध माध्यमातून ही सर्व चित्र आम्ही जमा केलेली आहेत.
आम्ही दोघं बंधू गोपालभाऊ आणि मी गणपतीची अनेक चित्रे जमा केलेली आहे आणि जवळपास 1999 पासून आम्ही चित्र जमा करत आहे आणि आज मितीस आमच्याजवळ 20 ते 25 हजारापर्यंत गणपती चित्रांचा संग्रह आहे.
गणेशोत्सवावर झालाय. मंदिरं बंद असल्यानं भाविकांना बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतंय. विदर्भात प्रसिद्ध असलेल्या केळझर इथल्या सिद्धिविनायक मंदिरात सुद्धा भाविक सध्या बाहेरूनच दर्शन घेत आहेत. केळझर इथल्या सिद्धिविनायक मंदिराला पौराणिक महत्त्व आहे. या मंदिराला पांडवकालीन इतिहास असल्याचं सांगितलं जात आहे. पुरातन एक चक्रनगरीतील उजव्या सोंडेचा हा बाप्पा आहे. यानंतर जाऊयात न्यूयॉर्कमध्ये. ठाण्याचे आणि सध्या अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरात राहणारे पेणकर कुटुंबीय बाप्पाचा उत्सव या संकट काळातही साजरा करतायत. जगावर आलेलं कोरोनाचं संकट दूर होण्यासाठी मराठमोळ्या पेणकर कुटुंबानं यंदाचा गणेशोत्सव 10 दिवसांचा केलाय. विशेष म्हणजे घरात उपलब्ध असलेल्या वस्तूंपासून त्यांनी या सगळ्या बाप्पाची सजावट केली आहे. घरात येणाऱ्या भेटवस्तूंचे खोके तसंच सजावटीच्या वस्तू जपून ठेवून त्यांनी बाप्पाची पर्यावरणपूरक सजावट केली आहे. यानंतर ऐकूयात गायिका कार्तिकी गायकवाड हिनं गायलेलं तू सुख करता हे बाप्पाचं एक सुंदर गीत.
तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तू सुख करता तू दुःख हरता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक.
ग रे सा नि प नि सा रे ग म ग रे ग ग म ग रे ग म प म प म प म ग ग रे सा.
ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक. आणि सा रे ग म ग सा म ग ग रे ग रे सा रे सा रे सा रे सा रे सा प म प सा प म प सा धा प म प प म प ग म प ग म रे म ग सा ग रे नि रे सा.
बाप्पाच्या सुंदर अशा या गाण्यानंतर या बाप्पा मोरया रे विशेष कार्यक्रमामध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.
Siddhivinayak.